मिरज एमआयडीसी अंधारात, स्ट्रीट लाईट बंद, उद्योजकांमध्ये संतापाची लाट. सांगली मिरज कुपवाड महापालिकेअंतर्गत येणारी मिरज एमआयडीसीमध्ये स्ट्रीट लाईट बंद असल्यामुळे मिरज एमआयडीसीमध्ये संपूर्ण अंधार पसरला असून मागील 2 ते 3 वर्षापासून स्ट्रीट लाईट बंद पडले. त्यामुळे उद्योजक यांच्यामध्ये नाराजीची लाट पसरली आहे. महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळ यांनी माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांना वारंवार पत्रव्यवहार व भेटी देऊन कळवले असता गेले 2 ते 3 वर्षापासून येथील स्ट्रीट लाईट बंद आहेत. तसेच मिरज एमआयडीसीचा विकास यामुळे झालेला नाही. एमआयडीसीमध्ये अनेक समस्या आहेत, त्यामध्ये मूलभूत सुविधा मिळत नसल्यामुळे व नवीन उद्योजक येण्यासाठी त्यांच्यामध्ये उदासीनता दिसून येत आहे. सुशोभीकरणही झालेलं नाही, त्यामुळे उद्योजक एमआयडीसी सोडून परराज्यात चालले. यामुळे औद्योगिक विकासाला चालना मिळत नाही. मिरज एमआयडीसीमध्ये रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता असं म्हटलं तर वावगं ठरू नये. ड्रेनेज व्यवस्था नाही, कंपनीचे सांडपाणी रस्त्यावर येत आहे. मिरज एमआयडीसीमध्ये झाडांची संख्या, वृक्षसंख्या कमी प्रमाणात आहे. या गंभीर बाबींची दखल महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी घ्यायला हवी. मिरज एमआयडीसी ही महापालिकेअंतर्गत येत, तसेच उद्योजकांकडून वेगवेगळे कर मनपा प्रशासन घेत असते व त्या बदल्यात कोणत्याही मूलभूत सुविधा दिल्या जात नाहीत. मनपा आयुक्त यांनी पुढाकार घेऊन एमआयडीसीतील समस्या, रस्ते, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज व्यवस्था याकडे लक्ष देण्याची गरज आहे. ज्या समुद्र कंपनीला स्ट्रीट लाईटसाठी टेंडर दिलं गेलं त्यांचे अधिकारी व कर्मचारी यांनीही मिरज एमआयडीसीला वाऱ्यावर सोडलेलं आहे. स्ट्रीट लाईट बंद असल्यामुळे चोरीचे प्रमाण वाढलेलं आहे. एकीकडे केंद्र शासन व महाराष्ट्र शासन औद्योगिक विकासाला चालना देत असताना मिरज एमआयडीसीमध्ये पडलेला भकास भयानक अंधार याकडे मनपा प्रशासनानं लक्ष देण्याची गरज येणाऱ्या काळामध्ये निर्माण झालेली आहे. तसेच एमआयडीसी असोसिएशन यांनी मनपा आयुक्त शुभम गुप्ता यांची वारंवार भेट घेऊन व पत्रव्यवहार करून देखील स्ट्रीट लाईट 2 ते 3 वर्षापासून बंद आहेत. अशा या गाफील गलथान कारभार करणाऱ्या मनपा प्रशासनाला म्हणावं तरी काय? या गेंड्याची कातडी पांघरून अनागोंदी कारभार करणाऱ्याला जबाबदार कोण? मनपा प्रशासनाचा कारभार म्हणजे आंधळं दळतंय कुत्रं पीठ खातंय असा प्रकार निदर्शनास आलाय. एमआयडीसीमध्ये मोकाट कुत्र्यांचाही वावर, कचऱ्याचे ढीग निदर्शनास आलेले आहेत. या बातमीच्या माध्यमातून मिरज एमआयडीसी महापालिकेच्या अंतर्गत येत असल्यामुळे मनपा प्रशासनाने व आयुक्तांनी स्वतः लक्ष घातलं पाहिजे, एवढीच उद्योजकांची माफक अपेक्षा. डॉक्टर श्रीकांत भोसले, उदयवार्ता न्यूज, मिरज तालुका प्रतिनिधी, संपादक आवाज सांगली वृत्तपत्र.